हॅलो एव्हरीवन, कशा आहात सर्वजण? होप्स सगळेजण खूप मस्त आणि मजेत असाल. तर बघा, आता मी सुंदर असा व्हिडिओ सुरू करते आणि घरात तुम्हाला कोणीच दिसत नसेल तर इथे श्रीषाची आणि दिकू मावची तिच्या मस्ती चालली होती. ती खूप हसत होती मोठ्या मोठ्याने श्रीषा तिच्याकडे बघून. पण आमची श्रीषा अशी आहे ना की कशालाच घाबरत नाही. तिच्यासमोर भूत बनून या, तिच्यासमोर ते कुकर लावा, मिक्सर लावा, मोठा आवाज, ती कशालाच घाबरत नाही. मला वाटलं ती तिला घाबरेल म्हणून तिने घाबरवण्यासाठी तिला जवळ घेतलेलं, पण ती तिला बघून जास्तच हसत होती. त्याच्यामुळे तर सगळे हसत होते. आणि आता तिची स्माईल तुम्ही बघा की ती किती छान स्माईल देतीये. आणि ते जास्त येल्लो येल्लो चेहरे दिसतात त्याच्यामुळे की ती येल्लो लाईट आहे वरती त्याच्यामुळे, आणि ते रिंग लाईटची पण ते त्याच कलरची लाईट लागतीये, त्याच्यामुळे ते सगळ्यांचे फेस असे एकदम येल्लो येल्लो दिसत आहेत. पण थोडंसं समजून घ्या, असं नाही की ते ब्लर दिसतंय म्हणून, ते येल्लो लाईट दिसतीये. आणि बघा, सुंदर अशी साडी ती वेअर करायची होती घरात दीक्षूला, त्याच्यामध्ये बाहेर अशी काढून ठेवली होती. मम्मी झोपली आहे आणि आम्ही सगळे खात बसलेलो मस्त अशी भेळ. त्याच्यानंतर वाजले 4 वाजले होते. मग नंतर आम्ही अचानक ठरवलं की आज पुरणपोळी बनवायची, तर त्याची मस्त अशी तयारी चाललेली. आजीने जे मसाला आपण करतो आमटीसाठी तर ते तयार करायला घेतलेलं, कारण आता पाऊस इकडे तुम्हाला माहिती आहे वातावरण कधीही खराब होतं आहे. त्याच्यामुळं मग आजी म्हटली मी मसाल्याची तयारी करते. आणि मग सगळेजण आम्ही आलो किचनमध्ये आणि आमची आता तयारी चाललेली आहे पुरणपोळीची. सगळ्यांनी प्रत्येकाने आपली आपली कामं वाटून घेतलेली, प्रत्येकजण आपलं आपलं काम करत होतं आणि पियुष आणि बुग्गी त्यांचं त्यांचं खेळत होते. त्याच्यानंतर बघा, ते खेळून झाल्यानंतर ती खूप जास्त दमून गेलेली. मग त्याच्यानंतर तिला जेवण चारलं आणि तिची छकुली माऊ तिला फक्त झोपवायला असती, तर तिने तिला मस्त असं झोपवलं. झोपवल्यानंतर मग आमच्याकडे आली. मग तिनेच सगळा व्लॉग म्हणजे घेतलेला आहे, सगळ्या क्लिप तिनेच घेतलेले आहेत. पुरणपोळी मस्त अशी झाली. मग आम्ही गरम गरम यांना जेवायला वाढलं का तर नंतर म्हटलं श्रीषा वगैरे उठली तर मग हे लोक तिला घेतील, खेळवतील, मग आम्हाला जेवण करता येईल. मग बघा इथं सुंदर असे हे चौघजण जेवण करतायत आणि शंभूची मस्ती ऑलवेज चालूच असती, तो असाच हसत असतो, काहीतरी खोड्या करत असतो. त्याच्यानंतर बघा इथे आमचं चाललंच होतं, तिकडे त्यांना जेवायला दिलं होतं तिघा चौघांना आणि इकडे आता आमची तयारी. तर बघा अशी असते आमची फॅमिली. आता तुम्ही सगळेजण मला एक क्वेश्चन करताय की तुम्ही किती जणी बहिणी आहेत नक्की, तुम्ही किती भाऊ आहात किंवा तुमची फॅमिली कसं काय, कारण मला इंस्टाग्रामला पण बऱ्याच कमेंट आहेत. तर याचा व्लॉग उद्या येऊन जाईल की आम्ही किती भाऊ बहीण आहोत, आमची फॅमिली कशी आहे काय आहे, तर तो व्लॉग तुम्हाला येऊन जाईल. तर हा व्लॉग बघा डायरेक्ट दुसऱ्या दिवशी शूट केला होता. दुसऱ्या दिवशी 28 तारीख होती. मग आमच्या इथं पिल्लूचा बड्डे. तर हे मला इथे सोडून कधीच गेले होते गावाकडं, पण पिल्लूचा बड्डे होता तर ते बोलले मी येतो तिच्या बड्डेला केक वगैरे घेऊन. तर मग फौजीच आले होते तिच्यासाठी केक वगैरे घेऊन दुपारचा. तर ते आले 11 वाजता. 11 वाजता आल्यानंतर मग आम्ही सुंदर असं तिचं शूट वगैरे केलं. शूट वगैरे करून मग दुपारचं जेवण आम्ही मस्त अशी फिश बनवले होते. मग ते आले, फ्रेश वगैरे झाले, शूट झालं, मग त्यांनी जेवण वगैरे करायला घेतलं.
आणि मग श्रीशा पण इथे झोपली होती, ती पण दमून गेलती. मग ती पण झोपली. तर मग आम्ही <clears throat> त्याच्यानंतर इकडे सगळे आम्ही जेवायला बसलो. आमचं जेवण करून झाल्यानंतर बघा, तिची माऊ श्रीशासोबत मस्त अशी खेळत बसलेली, याच्यासाठी की तिला आजच निघायचं होतं, कारण तिला नंतर 2-3 दिवसांनी रिटर्न यायचं आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं पहिलंच की ती येणार आहे म्हणून 2-3 दिवसांनी रिटर्न. सो तिला आजच निघायचं होतं, तर ती मस्त अशी श्रीशासोबत टाईम स्पेंड करत होती. तर म्हटलं बाई कर तिच्यासोबत मस्त असं खेळ. तर बघा या दोघांची मस्ती सुरू आहे. तिच्या ह्याच्यासोबत मस्ती करून झाल्यानंतर इव्हिनिंगचा टाईम झाला, दीक्षा गेली. त्याच्यानंतर आमच्या बुग्गीची मस्ती सुरू झाली तिच्या मामासोबत. तर बघा ती किती सुंदर तिच्यासोबत बसलेली आहे. तरीही आहेत आमच्या गावाकडचे आमच्या पियुषचे मित्र. आणि इथे सुरू आहे बुग्गी प्लस मामा, पियुष मामा. तर या दोघांची मस्ती करून झाल्यानंतर आमची आजी बघा निवांत आहे बघा मस्त अशी. सगळेजण बाहेर आहेत आणि श्रीशा झोपलेली आहे. आणि आज आहे मम्मीचा बर्थडे. तर मी सकाळ तर तुम्ही बघू शकता आता फोन आला, एक मिनिट.
बघी लागित ते. पण एक शेड आहे पिंक वाला.
तर बघा आजच मम्मीचा बर्थडे आणि ही पोरगी आजच निघून गेलेली आहे आणि आता मला व्हिडिओ कॉल करून बोलतीये. काय गरज नव्हती जायची. का गेली? का गेली?
मटण खायला यायचंय म्हणून माघारी.
हा, तिला परत मटण खायला यायचंय 2-3 दिवसांनी माघारी, म्हणून ती गेली आहे. तिला आजच जायचं होतं कारण ती येऊन भरपूर दिवस झालते आणि मम्मीचा बर्थडे होता, पण तरी पण गेली कारण परत 2-3 दिवसांनी ती येणार आहे घरी.
मग काम नाही केलं.
प्रोग्राम पण आहे इथं, प्लस परत आमची पण सुट्टी संपणार आहे. सो आम्हाला पण जायचं आहे आता.
सर्कस बघायला जायचं.
आमचे पण दिवस जास्त नाही आहेत सुट्टीचे, आम्ही कमीच सुट्टी घेऊन आलो होतो.
सर्कस बघायला जाऊन आलो आम्ही.
तर जायचं आहे त्याच्यामुळे आता बघा.
हमको मत ले लो, मत ले लो.
बघा आम्ही सगळेजण असे बसलेलो आहे आवरून आणि मम्मीचं आवरतंय आणि बुग्गी अजून झोपलेलीच आहे. श्रीशाला अजून झोपेतून उठल्यानंतर मला आवरायचं आहे, पण ती उठायचं नावच घेत नाही आहे. पण मला असं वाटते आता तिला उठवावं, कारण ती झोपली आहे 8 वाजता. 8 वाजता, आता 9:30 वाजत आल्या. परत उठली ना परत ती मला इतका त्रास देते की नंतर ती उठती 1 वाजता, झोपायचं नाव घेती 12:30-1 वाजता, तोपर्यंत ती झोपत नाही. आणि काल तर फौजी होते, काल आले होते, बट आज नाही येत. आज मला जागावं लागेल कारण आज एवढे सगळेजण आहेत जागायला. आज एवढे सगळेजण आम्ही जागणार आहे, है ना? तर चला बघतो मम्मीचं कुठेपर्यंत आवरले आणि मग मस्त असा बड्डे सेलिब्रेट करतो. बघा पुढे पुढे कसं कसं काय काय होतंय.
तर असा झाला सुंदर असा मम्मीचा बर्थडे सेलिब्रेट. कारण नॉर्मलच केला, कारण दीक्षा पण निघून गेली होती, कारण तिला परत 2-3 दिवसांनी रिटर्न यायचं होतं. तर तिचे पण थोडंसं फ्रेंड्सचं तिकडं प्रोग्राम वगैरे होते, लग्न वगैरे होतं, त्याच्यामुळं ती निघून गेली. आणि बघा इथं मम्मीला सगळ्यांनी केक चारला आणि मग मम्मीची पण थोडी तब्येत जरा खराब होती, म्हणजे थोडंसं तिला विकनेस पण आल्यासारखं झालं. आता तिला पण कामाचा लोड वगैरे जास्त आहे, सगळेच जण आहे तिथं सुट्टीला, त्याच्यामुळं मग म्हटलं की चला नॉर्मल बड्डे करूयात आणि मग नंतर परत एकदा करूयात आपण बड्डे छानसा असा, म्हणून नॉर्मलच बड्डे केला घरामध्ये. मग <laughs> बघा मी तिला काहीतरी म्हणत होती, कारण तिने मला खूप जास्त केक चारलेला. मग माझं आणि मम्मीचं काहीतरी चाललेलं, पप्पा काहीतरी बोलले तिकडून, अशीच मजा मस्ती सुरू होती. नंतर आजीनी मम्मीला चारला आणि परत बघा आता मम्मी आजीला ओढत होती की तुम्ही पण केक खावा म्हणून. तर असं तुम्ही सारा एन्जॉय बघू शकता घरातला आमचा, आम्ही सुंदर असं एन्जॉय केलं. मग बड्डे नॉर्मलच झाला आणि नंतर आम्हाला जेवण वगैरे करायचं होतं.
ऑलरेडी भरपूर सारा लेट झाला होता, कारण 9:30 9:45 वाजलेले फक्त बड्डेलाच, कारण आमच्या गावामध्ये होती सर्कस आणि मग आमचे शंभू पियुष तिकडे सर्कस बघायला गेलते, त्याच्यामुळे ते खूप लेट आले. लेट आल्यानंतर मग आम्ही बड्डे सेलिब्रेट केला. आणि बघा, आमच्या श्रीशाचा एवढा सुंदर मेकअप केलता, पण तिने त्या मेकअपची सगळी वाट लावून टाकली होती आणि तिने नंतर तिच्या पद्धतीने तिचा मेकअप केला होता. तर असा झाला सुंदर असा बड्डे. तर मम्मी अशी thank you बोलली सगळ्यांना. आणि बघा, हा कसा वाटला व्लॉग, लाईक कमेंट शेअर करा. मी आता 2 दिवसाचे सोबत व्लॉग टाकलेले आहेत, म्हणजे 2 दिवसांचा एकच व्लॉग केलेला आहे एकत्र. तर कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक कमेंट शेअर करा. खूप सारं प्रेम द्या आणि तुम्ही पण तुमची सगळ्यांनी काळजी घ्या. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुमचे बरेचसे क्वेश्चन आहेत आत्ता कमेंट्समध्ये, तर त्याचा नेक्स्ट व्लॉग येऊन जाईल, सगळे आन्सर भेटतील. तर स्टे ट्यून त्याच्यासाठी. उद्याचा व्लॉग पण छान असेल, सगळ्यांच्या क्वेश्चनचे आन्सर दिले जातील. तर उद्याचा पण व्लॉग नक्की बघा आणि तुम्ही खूप सारं प्रेम देताय त्याच्यासाठी अजून एकदा thank you, thank you, thank you so much. आणि बघा, इथं पप्पांची आणि बबडीची मस्ती चालली आहे. So bye bye.